प्रयत्न करू आणि या सोहळ्याचे आपण या ठिकाणी साक्षीदार झालात त्याबद्दल मा जिजाऊ प्रती विनम्र व्हावे आपला सर्वांपुढे नतमस्तक होतो आहे आज आपण गोंदिया जिल्ह्यात हाबी टिगडी या ठिकाणी जिजाऊ यात्रेच फार रत्रे चांगल्या प्रकारे स्वागत करण्याकरता तमाम या तालुक्यातील समाज बांधवांनी विविध जातीत असलो विविध गटात असलो विविध भागात विभागले असलो तरी स्वतःतल्या सगळ्यात जाणीवा आणि उणीवा बाजूला ठेवून येणाऱ्या जिजाऊ यात्रेचे आम्ही पायिक आहोत आम्ही नेकदार शिपाई आहोत हा संदेश आयोजन समितीला नियोजनाप्रमाणे या नाटकात या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यासोबतच इतिहास वाचल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही म्हणून करायची आहे त्याकरिता राजा शिवछत्रपती हा एक महानाट्याच या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सौरभदादा केडेकर साहेब महासचिव संभाजी गेट शिवश्री अरविंदजी गावंडे प्रदेशाध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष मराठा सेवा संघ शिवमती सीमाताई बोते मांगे रांजी चोप्रा, जी प्रदेश अध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड मांगीरामजी चोपडा मराठा सेवा संघ हरियाणा डॉक्टर गजाननजी पार्धिक कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र उमाकांजी उखाडे प्रदेश संघटक संभाजी ब्रिगेड प्राध्यापक दिलीपजी चौधरी सिनेट सदस्य गोंडवाना विद्यापीठ प्रदेश प्रदेश प्रवक्ता ब्रिगेड सदस्य जिजाऊ ब्रिगेड अर्चना चौधरी जिल्हाध्यक्ष चंद्रपूर जिजाऊ ब्रिगेड कविताबाई झाडे जिल्हाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड गडचिरोली शहीर पटेल सांगली विनोदजी थेरे संभाजी ब्रिगेड चंद्रपूर अनिलजी भुसारी विभागीय अध्यक्ष महाराष्ट्र सेवा संघ सुनील जी तरुणे अध्यक्ष गोंदिया जिल्हा मराठा सेवा संघ सविताताई बेदरकर संघटक जिजाऊ ब्रिगेड गोंदिया तसेच हिराताई पंधरे सरपंचा नवेगाव बांध यशवंत परशुरामकर सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती अर्जुन मोरगाव गंगाधरजी परशुरामकर माजी जिल्हा परिषद सदस्य गोंदिया होमराज भाऊ पुस्तोळे माजी पंचायत समिती उपसभापती लोकपालजी गहाणे संचालक बाजार समिती अर्जुनी सचिनजी डोंगरवार किशोरजी तरुणे माजी जिल्हा परिषद सदस्य होमराजजी ब्राह्मणकर उद्धवजी मेहनगळे दादाजी संग्रामे सरपंच सिरे, सिरेगाव एकनाथजी बोरकर या संपूर्ण पाहुण्यांच्या उपस्थितीत आजचा हा उद्घाटनीय सोहळा संपन्न होणार आहे <tap> uh, सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय आता सध्या uh, आता कार्यक्रमाच्या दीपर्जनाला सुरुवात करतोय आम्ही uh, सर्व आमच्या ह्या uh, प्रेमींना त्याचप्रमाणे आमच्या विचारधारेच्या प्रेमींना महत्वाचं म्हणजे विनंती आहे की ही रथयात्रा जी uh, निघालेली आहे आणि रथयात्रेसाठी आपल्याला सहयोग जे काही लागतोय कुठल्याही कार्यकर्त्यांनी किंवा कुठलाही कार्यकर्त्यांनी त्यांना आर्थिक मदतची गरज असते आपल्याकडे आर्थिक मदत करण्याकरिता ला स्कॅनर लावलेले आहेत जिकडे तिकडे तुम्ही स्वतः काही मदत करू शकत असाल तर त्या स्कॅनर वरून तुम्ही अकाउंटला मदत करू शकता तेवढं ते आमच्या सर्व रथयात्रेसाठी मदत होईल आज या ठिकाणी उपस्थित सविताताई वेदरकर यांना सुद्धा मी विनंती करतो आज या ठिकाणी संपूर्ण मान्यवर अतिथींच्या वतीनं या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा आणि मार्गदर्शन सोहळा संपन्न होत आहे संपूर्ण पाहुणे मंडळी शिवश्री सौरभजी खेडेकर साहेब महासचिव संभाजी देगे यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख पाहुणे यांच्यासोबत आमचे महानायक तथागत गौतम बुद्ध जगद्गुरु तुकाराम महाराज राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महाराणी येशुबाई महाराणी ताराबाई उन्नसो एवढ्या बाई सेकर सावित्रीबाई फुले क्रांती महात्मा महामा ज्योतिबा पुण्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंजाबरावजी देशमुख आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा संत जगनाडे महाराज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज राष्ट्रसंत बाबा छत्रपती शाहू महाराज ही महाराष्ट्राची भूमिव करण्यासाठी आपलं सर्वस्व समाज घटनातील सेवकचा माणूस पूर्ण व्हावा म्हणून आपलं जीवन आपका <inaudible> चित्र <inaudible> <Yeah. inaudible> <Yeah. inaudible> ग्रहण मी आमंत्रित केलेल्या संपूर्ण पाहुणे मंडळींना विनंती करतो आहे की त्या ठिकाणी आपण आपले स्थान ग्रहण करावं या ठिकाणी पाहुणे मंडळी स्थानापन झालेली आहे गुप्ताजी सुनील भाऊ आपल्या नगरीत राष्ट्रमाता राजमाता संचालित ही जिजाऊ रथ यात्रा या ठिकाणी आपणापर्यंत आलेली आहे जिच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न साकार झालं आणि ज्यावेळी घोड्यांच्या टापाचाही ये आवाज येताच माणसं माणसांसाठी माणसांपासून जा, दूर जात होत कुठं राहावं कसं दगावं हा वाद चालू होता कसं जगावं हे प्रश्न निर्माण होतो त्याच एकाच महिना आपल्याच उदरातून मी देईन ही माती आणि ही माती आणि मस्तक उन्नत करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती म्हणून तिने स्वतःच घडवलं स्वतःच्या कुशीतून शिवबा आणि दिलं या समाजाला त्या समाजानं हे राज्य निर्माण केलं आणि त्या राज्यात आम्ही सुरक्षित आहोत म्हणून या ठिकाणी यार आपण त्या मातेसारिता जिजाऊ वंदना घेत आहोत तरी त्या जिजाऊ वंदणी मी उपस्थित पाहुणे मंडळी तसेच या सोहळ्याचं साक्षीदार झालेल्या प्रत्येक खुर्चीवर बसलेल्या पाहुण्यांना मी नतमस्तक होऊन विनंतीपूर्वक विनंती करतो आहे की आपण प्रत्येकाने आपल्या जागेवर उभं व्हावं कुणीही बसले राहणार नाही उभ्या ना करू सर सगळ्यांनी उभं व्हावं एक क्षण आपल्या मातेसाठी राष्ट्रमातेसाठी आपण राहिलो तेवढं केलंच पाहिजे म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी उभं व्हावं सगळ्यांनी हात जोडून उभं व्हावं people i One. राष्ट्र माता उंचा विजयशुर विजय सगळ्यांनी आणि आपापल्या जागेवर बसावं जेवढे असतील दाणे वाटू या घामाप्रमाणे जेवढे असतील दाणे वाटू या घामाप्रमाणे न्याय द्यावा न्याय घ्यावा माणसाला माणसाने माणसाला माणसाने आपण या ठिकाणी या क्षणाचे साक्षीदार झाला पाहुणे मंडळीने हा मान स्वीकारला त्याबद्दल मी पुन्हा आपल्या सर्वांचा शब्दसुमनाने स्वागत करतो आणि मराठा सेवा संघ गोंदिया जिल्हा अध्यक्ष सुनीलजी तरुणे यांना मी विनंती करतो आहे की आजच्या या प्रसंग वेळेचं भान ठेवूनच आपण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करू सर परंतु आपण आपण हा जो वेळ आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवश्री सौरभदादा खेडेकर साहेब महासचिव संभाजी ब्रिगेड यांचे स्वागत करण्याकरिता आदरणीय रचनाताई